आषाढ महिना म्हणलं की आठवतात कापण्या आणि धपाटे. बाहेर पडणारा रिमझिम पाऊस, प्रत्येक मराठी घरातून कापण्याच्या तळणीचा सुगंध वास गावभर पसरतो आणि त्यावर खसखशीची सुबक रांगोळी. पहिली वाटी ठेवली जाते ती म्हणजे देवासमोर. हीच तर आहे आपली संस्कृती. ती आपण संस्कृती जपली पाहिजे. तर चला मग आज बनवूया आपण खुसखुशीत कापण्या. तर कापण्या बनवण्यासाठी इथं मी जे साहित्य घेतलेलं आहे ते तुम्हाला सगळ्यात अगोदर दाखवते. दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, एक चमचा बडीशेप पावडर आहे, अर्धी वाटी आपण इथं बेसन घेतलेलं आहे, सुंठ आणि आपण इथं विलायची वापरून दोन तीन चमचे पावडर घेतलेली आहे. गरजेनुसार तेल वापरणार आहोत, गरजेनुसार खसखस वापरणार आहोत. दोन चमचे आपण इथं रवा घेतलेला आहे, एक वाटी गूळ घेतलेला आहे, एक कप पाणी घेतलेलं आहे. तर आता सगळ्यात अगोदर इथं आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. तर गॅसवरती आपण एक पॅन ठेवलेला आहे आणि पॅन आपला गरम झाला की त्यामध्ये एक वाटी आपण इथं गूळ टाकलेला आहे. इथं मी गूळ थोडासा जाडसर बारीक करून घेतलेला आहे, त्यामुळं काय होतो लवकर वितळतो. त्यामध्ये एक वाटी मी पाणी टाकून घेतलेलं आहे. एक वाटी गुळासाठी मी इथं एक वाटी पाणी टाकलेलं आहे. तर आता आपल्याला याचा चिकटसर असा पाक बनवून घ्यायचा नाही, तर गूळ जो आपला आहे तो वितळेपर्यंतच आपल्याला इथं विरघळून घ्यायचा आहे. तर नक्की या पद्धतीनं तुम्ही गव्हाच्या पिठाच्या कापण्या बनवून बघा, खूप छान मस्त अतिशय खाण्यासाठी चविष्ट खुसखुशीत लागतात. आणि आषाढ महिना म्हणलं की हे सगळे तळणीचे पदार्थ येतातच. तर इथं आपला पाक तयार झालेला आहे. मी गॅस बंद केलेला आहे आणि पाक थंड करण्यासाठी ठेवून दिलेला आहे. तर आता आपल्याला सगळी पिठं एकत्रित करून घ्यायची आहेत. त्यासाठी इथं मी एक बाऊल घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या सोयीनुसार कुठलंही भांडं वापरू शकता. आता यामध्ये जे आपण गव्हाचं दोन वाट्या पीठ घेतलेलं होतं ते टाकून घेतलं, त्यामध्येच टाकून घेतलं बेसन पीठ. मी सुरुवातीलाच याचं सगळं प्रमाण तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यामध्ये टाकून घेतली आपण इथं बडीशेप पावडर, विलायची आणि सुंठ पावडर टाकून घेतलेली आहे, रवा टाकून घेतलेला आहे, चवीनुसार यामध्ये टाकून घेतलेलं आहे मीठ. रवा टाकल्यामुळं काय होतो, ज्या कापण्या असतात त्या मस्त अशा खुसखुशीत होतात. सुरुवातीला आपल्याला यामध्ये पाणी न टाकता पिठं एकत्रित मिक्स करून घ्यायची. मैत्रिणींनो, ही पिठं मळताना मला आठवण झाली ती लहानपणीची. लहानपणी माझी आई अशीच पदार्थ बनवताना मी तिच्या शेजारी बसून ही सगळी पदार्थ पाहायची आणि थोडीशी मोठी झाल्यानंतर तिला या पदार्थामध्ये मदत करायची. हीच तर आपली संस्कृती आहे. यामध्ये आता आपण टाकून घेतोय कडकडीत असं तेलाचं मोहन. तेलाचं मोहन यामध्ये टाकल्यानंतर व्यवस्थित आपल्याला चमच्यानं हे पीठ सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही जर याला एकसारखं हे सगळं लावून मोहून घेतलं तर कापण्या अतिशय मस्त खुसखुशीत आणि छान असा म्हणजे कुरकुरीत बनतात. यामध्ये तेलाचं मोहन घातलं की घरभर असा विलायची पावडर आणि बडीशेपचा वास दरवळायला सुरू होतो. खमंगपणा यामुळेच तर आपल्या कापण्याला निर्माण होतो. मैत्रिणींनो, पिढ्यानपिढ्या आलेला हा आपला वारसा, रूढी परंपरा असतात, तो आपल्याला आपल्या पूर्वजाकडून मिळालेला असतो आणि तो तसाच जपून आपल्याला आपल्या पुढच्या पिढीला द्यायचा असतो. तर इथे बघा, व्यवस्थित एकसारखं म्हणजे कापण्या बनण्यासाठी मी व्यवस्थित हातानं हे पीठ एक दोन ते तीन मिनिट व्यवस्थित चोळून घेतलेलं आहे. नवीन जर असाल, आणखीन आपल्या मराठवाडा किचनला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी टाकलेल्या नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्हीसुद्धा मस्त नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज तुमच्या घरी आपल्या मराठवाडा किचनमधल्या रेसिपीज पाहून बनवू शकताय. तेलाचं मोहन आपलं परफेक्ट झालं की कापण्या अजिबात चिवट, वातूड किंवा मग अशा कडक बनत नाहीत, अगदी खुसखुशीत कुरकुरीत मस्त अशा खाण्यासाठी चविष्ट बनतात. तर एक पाच मिनिट व्यवस्थित आपल्याला एकसारखं हे पिठाला सगळं तेल चोळून घ्यायचं आहे. तर नक्की तुम्ही या पद्धतीनं गव्हाच्या पिठाच्या कापण्या करून बघा, अतिशय मस्त खाण्यासाठी चविष्ट अशा लागतात. त्यामुळे कमेंट करून मला सांगा तुमच्यासुद्धा कापण्या मराठवाडा किचनच्या पद्धतीने अशा चविष्ट मस्त झालेल्या आहेत का. आता इथं मी गुळाचं पाणी व्यवस्थित गाळणीनं गाळून घेतलेलं आहे, त्यामुळं काय होतो त्यामधली जी घाण असते ती पूर्ण साईडला म्हणजे निघते. आता यामध्ये पूर्ण पाणी न टाकता आपल्याला थोडं थोडंसं पाणी करत टाकून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, नेहमी आपल्या मराठवाडा किचनमधली ही महत्त्वाची टिप्स असते. कुठलाही मळणीचा पदार्थ जर तुम्ही मळून घेत असाल तर न पाणी हे एकदम त्यामध्ये न टाकता थोडं थोडंसं म्हणजे पाणी टाकायचं. त्यामुळं काय होतं, आपल्याला पूर्ण त्या पिठाचा अंदाज येतो आणि आपला पदार्थ जो आपण बनवतो तो अगदी परफेक्ट बनतो. इथं बघा, थोडं थोडंसं पाणी करत पूर्ण हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. तर आपल्याला जितकं घट्ट दाटसर हे पीठ मळता येईल तितकं मळून घ्या. थोडंसं पातळ म्हणजे पीठ हे बनवू नका, त्यामुळं काय होतं कुरकुरीत खुसखुशीत अजिबात कापण्या बनत नाहीत. थोडंसं तुम्हाला जास्तीचं पाणी लागलं लागलं तर साधं पाणी वापरलं तरी चालेल, पण दाटसरच हे पीठ मळून घ्या. तर आता आपल्याला पीठ भिजवण्याची काहीच आवश्यकता नाही. इथं मी एक छोटी पारी बनवून घेतलेली आहे आणि लगेच आपण लाटून घेणार आहोत. हे पीठ थोडंसं जाडसर असतं, त्यामुळे आपल्याला थोडंसं लाटण्यासाठी वेळ लागतो. आता याला घाऱ्याचं पीठ ज्या पद्धतीने असतं त्या पद्धतीने याला थोड्याशा चिरा जातात. तर साईडला आपण काय करायचं, हे कट करून घ्यायचं आणि चौकोन असा मस्त याचा बनवून घ्यायचा. त्यामुळे आपल्याला जे आपण काप बनवून घेतो ते अतिशय व्यवस्थित आपल्याला कापता येतात.
आता हा चौकोन आपण बनवून घेतल्यानंतर यावरती आपण आता टाकून घेणार आहोत खसखस. खसखस यावरती टाकून घेतल्यानंतर कापण्या दिसण्यासाठी तर छान दिसतात दिसतातच, पण खाण्यासाठी सुद्धा अतिशय मस्त अशा लागतात. तर परत एकदा आपण याला व्यवस्थित खसखस टाकल्यानंतर ती साईडला निघू नये म्हणून प्रेस करून थोडंसं बेलण्यानं करून घ्यायचं. तर परत एकदा वरतून मी थोडीशी खसखस टाकून घेतलेली आहे आणि आता चाकूच्या साह्यानं इथं आपल्याला अगदी सोप्या सरळ साध्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेली आहे कापण्या कापून घेण्याची पद्धत. इथं बघा, पहिल्याच प्रयत्नात अगदी तुम्ही परफेक्ट अशा कापण्या बनवू शकताय. तर ही पद्धत नक्की तुम्ही कापण्या कापण्यासाठी म्हणजे वापरा, अगदी सोपी आहे. आणि नक्की तुम्ही मराठवाडा किचनच्या पद्धतीनं या आषाढामध्ये या कापण्या बनवून बघा, खाण्यासाठी अतिशय मस्त आहेत आणि या महिनाभर आरामात टिकतात. तुम्ही जर व्यवस्थित तळून घेतल्या तर जास्त दिवससुद्धा टिकू शकतात. तर इथे बघा किती अगदी दोन ते तीन मिनिटातच व्यवस्थित अशा कापण्या आपण कट करून घेतलेल्या आहेत. आकारसुद्धा तुम्ही याला पाहू शकताय, अतिशय छान असा आलेला आहे. तर ही कापण्या कापण्याची पद्धत नक्की तुम्ही एकदा ट्राय करा. तर इथे आता आपण तेल ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी. तर तेल आपल्याला मंद आचेवरच तळून घ्यायचे आहेत, जास्त कडकडीत तेलात नाही. जास्त कडकडीत जर तेलात तुम्ही तळून घेतलं तर काय होतं, वरून करपल्या जातात आणि आतून कच्च्या राहतात. तर इथं मी दोन बॅचेसमध्ये या कापण्या तळून घेणार आहे. तर खालून खालची साईड खरपूस अशी तळून झालेली आहे. तर आता वरची पण साईड त्याच पद्धतीने आपण तळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम ही कमीच ठेवा. मी सुरुवातीलाही सांगितलेलं आहे की अगदी आपल्याला कमी गॅसच्या फ्लेमवरती या कापण्या तळून घ्यायच्या आहेत. त्यामुळं काय होतं, खुसखुशीत बनतात खाण्यासाठी आणि व्यवस्थित तळल्या जातात आणि कलरसुद्धा अतिशय त्याला छान येतो. आणि जी आपण खसखस याला लावलेली आहे तीसुद्धा म्हणजे कमी गॅसवरती तळल्यानंतर करपली जात नाही, आहे तसा खसखशीचा कलर पांढरा राहतो. तर अगदी आता मी पाच मिनिट झालेला आहे, तर आणखीन पाच मिनिट याला खरपूस अशा तळून घेणार आहेत. तर इथं बघा एक दहा मिनिटं पूर्ण वेळ लागलेला आहे मला या तळण्यासाठी. तर खरपूस अशा खुसखुशीत मी तळून घेतलेल्या आहेत या कापण्या. तुम्ही जितक्या छान व्यवस्थित खुसखुशीत मंद आचेवर तळून घ्याल तितक्या तुमच्या कापण्या व्यवस्थित खाण्यासाठी चविष्ट अशा लागतात. तर इथं मी एक डिश घेतलेली आहे आणि त्यामध्ये या कापण्या काढून घेतलेल्या आहेत. तर नक्की तुम्ही या पद्धतीनं म्हणजे मराठवाडा किचनच्या पद्धतीने कापण्या ट्राय करून बघा. तर कशी वाटली मैत्रिणींनो आषाढ विशेष ही रेसिपी ते मला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. आणि या आषाढामध्ये तुम्ही जर कापण्या बनवत असाल तर आपल्या मराठवाडा किचनच्या पद्धतीने नक्की एकदा बनवून बघा. नेहमी तुम्ही हीच पद्धत वापराल, पहिल्या प्रयत्नात अगदी परफेक्ट अशा बनवाल. तर चला मैत्रिणींनो, भेटू आपण अशीच पुढील काहीतरी नवीन चटपटीत रेसिपी घेऊन.